अर्धा माणूस होता, फुल पगार होता. आता फुल माणूस आहे आणि अर्धा पगार आहे. आरोग्य उत्तम ठेवा. आरोग्याचे तीन घटक आहेत. पहिला पहिला घटक म्हणजे आहार, दुसरा मी सांगितला विहार, आणि तिसरा म्हणजे निद्रा. शांत झोप, उत्तम झोप लागली पाहिजे. विहार म्हणजे व्यायाम पण आला. आजपर्यंत लवकर जात होते, लेट येत होते, म्हणून व्यायामाला वेळ मिळत नव्हता. आता तक्रारीला काही कारण नाही. मला तर काळजी आहे, आमच्या भगिनी ज्या आलेल्या आहेत बहिणी, त्या या क्षणी विचार करतायत की या बाबाजीचं आता मी करायचं काय. रोज सकाळी जात होता, एक डबा केला की काम झालं, आला की आपलं वाढलं बिडलं काहीतरी, किती दमलात म्हटलं की काम झालं. आता काही गंडवायची सोय नाही. आत्तापर्यंत माणूस अर्धाच मिळत होता, बारा तास त्यात नऊ तास झोपत होता, एक दोन तास आवरत होता, एकच तास बोलत होता. अर्धा माणूस होता, फुल पगार होता. आता फुल माणूस आहे आणि अर्धा पगार आहे. तर ताई, तुमची विवंचना मी समजतो आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं रिटायर होणाऱ्या सर्वांना सांगतो की आत्तापर्यंत त्या जसं काही सर्व चालवत होत्या तसं त्यांना चालवू द्या. हे कुठून आलं, ते काय करते, एवढं कोणी घेतं का, हे असल्या भानगडी करू नका. शांतपणे जेवत होता तसंच जेवा, जास्त बडबड करायची, याला बोलव त्याला बोलव, त्रास द्यायचा नाही बिलकुल, आणि आनंदाने जगायचं. काही ना काही राहून गेलेलं असतं, ते पूर्ण करा. महाराष्ट्र अतिशय सुंदर आहे, महाराष्ट्राचा सागर किनारा अतिशय सुंदर आहे, तिथे फिरायला जा, आनंद घ्या आणि आनंद द्या. जेवढा तुम्ही आनंद लोकांना द्याल तेवढा तुम्हाला पण मिळेल. आनंद ही एकच गोष्ट आहे की जी वाटून कमी होत नाही, वाढत जाते. पाच सहा गोष्टी मी सांगतो नेहमी लोकांना. एक म्हणजे आपल्या वेळेचं नियोजन करा. आता आपल्याला खूप वेळ आहे म्हणून लोळत राहायचं, वेळ फुकट घालवायचा असं काही करू नका, कारण वेळ ही अतिशय मौल्यवान बाब आहे. वेळ ही एकमेव बाब आहे की जगाच्या कुठल्याही मार्केटमध्ये आजपर्यंत कोणीही विकत घेऊ शकला नाही, कितीही श्रीमंत असेल तरी. वेळ ही एकच बाब आहे जी तुम्हाला, मला, सर्वात श्रीमंत माणसाला, सर्वात वयस्कर माणसाला सारखीच उपलब्ध आहे. त्याचा विनियोग जो आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे करा. कोणाचे छंद काही असतील ते जोपासा, कोणाचे राहिले असतील आज सुरू करायला हरकत नाही. It is never too late. फक्त ते छंद जोपासायला सुरुवात करताना जी काही घरात काळजी घ्यायला पाहिजे, नाहीतर साहेबांनी सांगितलं आणि यांनी नवीनच उपद्व्याप सुरू केला, असं मला नको व्हायला.